नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुलीचा विनयभंग केल्याबद्दल मोघा येथील दोन तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत झाला गुन्हा दाखल. अहमदपूर तालुक्यात मुलींच्या छेडछाडीचे प्रमाण वाढले. अहमदपूर तालुक्यातील मोजे मोघा येथे एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोस्को कायद्याअंतर्गत मोघा येथील दोन तरुणावर अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील मोघा येथील एका अल्पवयीन मुलीस दिनांक 6/9/2024च्या रात्री 8 वाजता किरण मारुती वाघमारे व किरण बबन नामपल्ले यांनी मुलीस मोबाईल करून फोनवरून घराबाहेर बोलवून घेतले व मोटरसायकल क्रमांक MH 24 AE 9583वर बसून गावच्या बाहेर पुलाजवळ घेऊन जाऊन मी तुझ्यावर प्रेम करतो, तू माझ्यासोबत चल असे म्हणाला. मी येणार नाही म्हणताच त्याने मला वाईट उद्देशाने हाताला स्पर्श करून जवळ ओढले. मी त्याला दूर ढकलले तेव्हा त्याने मला गालावर दोन चापटा मारल्या व जीवे मारण्याची धमकी दिली. मी त्याला घरला नेऊन सोड, नसता मी आरडाओरडा करेन असे म्हणाले. नंतर त्याने मला घरी सोडले. मुलीच्या आजोबाने याबद्दल विचारला असता त्यालाच या तरुणाने धमकी दिली अशी फिर्याद अहमदपूर पोलिसात दिल्यावरून अहमदपूर पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 74, 352, 351(3) व बाललैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012च्या कलम 8(12प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक AN Srimangale हे करत आहेत.